Maharashtra Nama news चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत कर्जत, रायगड या जिल्ह्यामध्ये. कर्जत जिल्ह्यातील D Y S P office या ठिकाणी भीमराज सेना आणि त्यांच्या अंतर्गत झालेल्या त्यांच्याबरोबर जे काय घडलेलं आहे किंवा जे वकील आहे त्या वकिलावर जो अन्याय घडलेला आहे त्या वकिलांच्या मार्फत आपण त्याची भूमिका मांडून घेऊया. साहेब, काय सांगाल, तुमच्या काय भूमिका, तुमच्या नक्की मागण्या काय नेमक्या?
आमच्या मागण्या ह्या आहेत, या महाराष्ट्रामध्ये सर्रासपणे जो जो व्यक्ती ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करतो त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. याच रायगड जिल्ह्यातील नेरूळ पोलीस ठाण्याने आमचे ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल क दाखल झाल्यानंतर त्यासाठी लढणारे वकील आदरणीय तुषांत आरडेजी त्यांच्यावरती त्यांनी एका केसमध्ये आर टी आय आपल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्यावर काम केलं, तर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला फोन करून धमकी दिली की तू ॲट्रॉसिटी ॲक्टची केस लढायची नाही. का नाही लढणार? बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रमाण म्हणून काम करणारे तुषांत आरडे यांनी त्याला भीक नाही घातली. त्यांनी जी धमकी दिली त्याच्या विरोधात त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. पोलिसांनी त्यांची कंप्लेंट घेतली नाही. मग आरडे वकील न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांना सुरक्षा पुरवली. न्यायालयाने बघितलं की आरडे वकील बोलताय की इथला आमदार हा कशा प्रकारे ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये त्या प्रकारचे गुन्हेगाराला पाठीशी घालतो. मग ते त्यांनी त्या त्यांची सिक्युरिटी जी दिली होती ती षडयंत्र करून हटवण्यात आली आणि मग त्यांचे जे गुंड आहेत मनीष भगत, विकास भगत यांनी मिळून माझी ताई तृ किशोरीताई हे त्या देवपुरी स्टेशनवर येत असताना रस्त्यात त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. प्राणघातक हल्ला झाल्यानंतर शिवीगाळ केली जातीवाचक आणि ज्यावेळेस हे गेले पोलीस स्टेशनला, त्यांनी ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला, त्यावेळेस ते जे आरोपी होते ते पोलीस स्टेशनला हजर होते. त्या पूर्ण सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय की एक खरोच देखील त्याला आलेली नाही आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाल्यानंतर इथल्या या जातीवादी पोलीस शासनाने आमच्या ताईंवरती आणि आरडे साहेबांवरती गुन्हा दाखल केला तीनशे सव्वीसचा. प्राणघातक गंभीर स्वरूपाची गृ खूप म्हणजे गंभीर स्वरूपाची मारहाण झालेली आहे, त्यांना वार झालेला आहे. अहो, चाबीने कुठं वार होतो का? हे प्रशासन डोळ्याला पट्टी बांधून बसलेलं आहे का? आमची मागणी आहे, जर तुम्ही खरं असाल तर सीसीटीव्ही फुटेज द्या. बिलकुल सीसीटीव्ही फुटेज देत नाही. डी वाय एस पी कार्यालयाच्या बाहेर तीन दिवसापासून माझी बहीण त्याच्या लहान पोराला घेऊन बसलेली आहे. अहो, लाडक्या बहिणीच्या नावानं सत्तेमध्ये आलेले तुम्ही सरकार, तुम्हाला ही लाडकी बहीण दिसत नाही का?
अरे इथं लहान मुलगा इथं बसलेला आहे, दिवाळीचे तीन तीन दिवस झाले, एखादला असं वाटत नाही की माझी लाडकी बहीण उन्हात तानात ऊन आम्हाला या ठिकाणी बसल्यानंतर साधं मंडप कोण देत नाही, तिथं दोन खुर्च्या कोणाला मागलं कोण देत नाही. एवढी दहशत या ठिकाणी आमदाराची आहे. न्याय मागण्यासाठी बसलेलो आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आहे. ऊन वारा पाऊस किती त्रास सहन झाला तरी आम्ही काही मागे हटणार नाही. काल डीएसपी साहेबांशी चर्चा झाली, त्यांना म्हटलं साहेब तुमचं पोलीस स्टेशन हे काय कुठं पाकिस्तानला आहे का? हा, जर मला कल्याणमध्ये पोलीस सीसीटीव्ही देतात, भांडूपमध्ये देतात, पनवेलला देतात, मग तुम्ही सीसीटीव्ही कुठेच का देत नाही? तर म्हणतात ते देत असतील पण मी नाही देणार. साहेब तुम्ही नोकर आहात, तुम्ही या सरकारचे नोकर आहात, आमचे नोकर आहात, आम्हाला सीसीटीव्ही द्यायला तुम्हाला हरकत काय? तुम्हाला हरकत याच्याचसाठी आहे, तुम्हाला माहिती आहे तुमच्या या जातीवादी पोलिसांनी याच्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आहे म्हणून तुम्ही सीसीटीव्ही देत नाही. या डीवायएसपीच्या विरोधामध्ये आमची आता तक्रार आहे. ज्याच्याकडे न्याय मागण्यासाठी बसलेलो आहे त्यांनी डोळे बंद करून ठेवलेले आहे, याच्याकडून न्यायाची अपेक्षा नाही आहे. भीमराज सेना आज या ठिकाणी जाहीर करते की या डीवायएसपीच्या पाठी लागल्यापेक्षा आम्ही आझाद मैदानाला बसून उपोषण धरणे आंदोलन करू आणि न्याय मिळवून घेऊ. जोपर्यंत सीसीटीव्ही तुम्ही आम्हाला देणार नाही आम्ही कदापि मागे माघार घेणार नाही. आझाद मैदानाला महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांनी उपस्थित राहावं. ज्या ज्या ठिकाणी ॲट्रोसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्याच्यावर खोट्या गुन्हे जर ते दाखल केले असतील, अशा शेकडो भीमसैनिकांनी, अशा शेकडो खोट्या गुन्हे खाली पीडित लोकांनी आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहावं. मग बघतो की या बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना सीसीटीव्ही कोणता जातीवादी अधिकारी देत नाही. त्याच्याकडे जर सत्ता असेल, त्या आमदाराकडे जर गुंडशाही असेल, तर आमच्याकडे भीमशाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला कोणी जर रोखण्याचा प्रयत्न करत असेल तर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं रस्त्यावर लढून घेऊ. आणि जर का रस्त्यावरची लढाई लढून तुम्हाला मागून जरी नाही भेटलं तर मग तुम्हाला भीमा कोरेगावच्या बाराची अवलाद आहे आम्ही. आम कसं आम्ही आमचा न्याय मिळवून घेतो ते तुम्हाला काळ सांगेल. जय भीम.
स्थानिक या ठिकाणी नगरसेवक असताना सुद्धा एकदा स्थानिक नगरसेवक कोण येत नाही इकडे.
हे बघा, एक नगरसेवक असेल, कोण आमदाराचा कोण अट्टू पिट्टू असतील, या लोकांकडनं काय अपेक्षा करायची? ज्याच्या अंगात स्वाभिमान जिवंत असतो ना तो तिथे येऊन बोलतो. तिथे दहा नगरसेवक असो, पाच असो, मला रसकाल चेंबूरून एक सामान्य माणूस आला होता इथं, तो त्याच्यापेक्षा मला बरा वाटला आणि स्वाभिमानी वाटला. मी या सगळ्या स्वाभिमानी भीमसैनिक आम्ही इथं आहोत. मग नगरसेवक येवत का न येत आम्हाला कोणाची गरज नाही. आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला मानतो.
तुमचं नक्की रोष कोणावरती आहे, स्थानिक आमदार की डीवायएसपी?
आमचा रोष जो कायद्याचं पालन करत नाही त्याच्यावर आहे. आमचा रोष जो ह्या कर्जत खालापूरला स्वतःच्या बापाची जागीर समजतोय, आमचा रोष जो गुंडगिरी करतो त्याच्यावर आहे. आमचा रोष या मनुवादी सरकारवर आहे.
तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची भूमिका, आम्ही आझाद मैदानाला बसून जोपर्यंत आम्हाला न्याय भेट, सीसीटीव्ही तर घेणारच, सीसीटीव्ही फुटेज तर घेणारच. हा कायदा आहे कायदा, आणि कायद्यानुसारच तुम्हाला चालावं लागेल. डीवायएसपी साहेब, तुमच्या घरचा कायदा नाही आहे. नाही देणार, नाही देणार, घेऊन दाखवणार.
आम्हाला असं समजलं की हे आमदार जे वकील आहे ते असं समाजातील सगळ्याच लोकांना ॲट्रॉसिटी फुकट लढतात म्हणून हा खोटा गुन्हा दाखल केलाय.
अहो, ॲट्रॉसिटीचा मास्टर आहेत यांचे मिस्टर वकील साहेब. ॲट्रॉसिटी लावून घेण्यामध्ये मास्टर आहे, कायद्याचे कायदे तज्ज्ञ आहेत. या मनुवादी लोकांच्या ना तेच पो डोळ्यात खुपतंय की हा माणूस कसा काय लढू शकतो. अरे, आम्हाला कायदा आमच्या बापाने दिलाय आणि कायद्यावर लढणारे बी आमचे बंधू आहेत. तुम्हाला कायद्यानेच उत्तर देऊ आम्ही. आणि आरडे साहेबांना तुम्हाला काय वाटतं की आरडे साहेब हे काय लुच्चे पुच्चे म्हणजे लेचू पुच्चे आहे काय? एखादी तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला तर? अहो, आम्ही जर एखाद्या ना एखाद्या याच्यासाठी लढतो, मग आमच्यावर तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला, मला वाटतं पोलीस बिंडोक काय की आरडे साहेबाच्या नादाला लागलेत, त्यांना दाखवून देऊ.
वकील साहेब यांच्या मेसेज आपल्या बरोबर आहे, त्यांच्या संवाद साधूया आपण. ताई, काय सांगाल नक्की तुमची भूमिका काय?
अ, मी इथं न्याय हक्कासाठी बसलेली आहे. जे राजू साठे सर आणि जयाताई बनसोडे यांनी अ, माझ्या प्रकरणाची दखल घेऊन अ, इथे तीन दिवसापासून मला न्याय मिळवून देण्यासाठी आणि तसे इतर कार्यकर्ते पण म्हणजे आम्हाला न्याय मिळावा यासाठी इथे उपस्थित त्यांचे खरं तर मनापासून आभार. का ते म्हणजे भर पावसामध्ये मला माझ्या आणि लहान लेकराकडे बघून न्याय हक्कासाठी इथे आवर्जून अ, पोलीस प्रशासनाला देखील विनंती करतात. पण डीवायएसपी राहुल गायकवाड यांनी काल आम्हाला सर्वांना बोलवून घेतलं आणि त्यानंतर आमची एकच मागणी होती, आम्हाला अपेक्षा होती डीवायएसपी साहेब आम्हाला सहकार्य करतील म्हणून. आ- आणि आम- अ, म्हणजे तीन दिवस भरपासून लहान लेकराला घेऊन उन्हातान्हात बसले याची त्यांना दया आली असेल. या हेतून आम्ही तिथे काल गेलो. तिथे गेलो तर डीवायएसपी राहुल गायकवाड स्पष्टपणे बोलले का तुम्ही इथून उठा म्हणून. आणि राहिली गोष्ट सीसीटीव्ही फुटेज आम्ही अजिबात देणार नाही. तर साठे सरांनी आणि जयाताई बनसोडे यांनी आणि अण्णा पाटील यांनी त्यांना प्रश्न केला की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज का देणार नाही, काय कारण आहे सांगा. नाही देणार बोलतो. साठे सर बोलले की अं, मला तर भांडूप पोलीस स्टेशन मिळतो आणि ग- कल्याण पोलीस स्टेशन तर मिळू शकतो आणि तर तुम्ही इथे काय बोलतो नाही. त्यांनी कसा दिला ते मला माहित नाही. जयाताई देखील बोलल्या तिथे तर सर तुम्ही हे चुकीचं करतायत, तुम्ही जे कायदेशीर आहे ते देऊन टाका ना आणि सीसीटीव्ही फुटेज तर ही दोघं जण निर्दोष सुट्टी त्यांच्या कशा प्रकारे खोटा गुन्हा दाखल केलेला आहे ते तर सिद्ध होईल ना.
तर नाहीच नाहीच नाही. हा फक्त ना फक्त डीवायएसपी इथं बसलेला न्यायासाठी नाही बसला, हा फक्त आमदाराच्या इशाऱ्यावर चालणार आहे. महेंद्र थोरवे आमदाराला वा पाठीशी घालून आणि इथं गुंडागिरी कशी अजून कशी वाढेल याच्यासाठी याला इथं बसवलेलं आहे. तो न्याय हक्कासाठी बसलेला नाहीये. स्पष्टपणे त्यांनी आम्हाला सीसीटीव्ही फुटेज देण्यास नकार दिला आणि मला वाटतं तुम्ही बसलात नाही तर आरोपी आहेत. तर म्हणून ठीक आहे, अटक करा, मी तुमच्या समोर आहे, पण मी आज नाही उद्या मला न्याय मिळविलाच मी बोलली, जरी तुम्ही मला घाबरवण्याचा प्रयत्न केला तरी. आणि जर आम्ही जर आमची बाजू मांडतोय, काहीतरी तथ्य असेल म्हणून सीसीटीव्ही फुटेज आम्ही प्रसार मा- माध्यमांमधून मागतोय ना आम्ही, तर तो एकदम म्हणजे दादागिरीचीच भाषा एक प्रकारे करत होता. हा डीवायएसपी ना इथं दादागिरी करायला गुंड बसवलेला आहे महेंद्र थोरवे आमदाराने. मी इतकंच सांगेल की आता इथं झाला, इथं तर न्याय तर आम्हाला मिळणार नाही, कारण की इथं भ्रष्ट अधिकारी इथं बसवलेला आहे. त्यामुळे आता आम्ही दोन दिवसामध्ये मुंबई येथे आझाद मैदान येथे बसणार आहोत उपोषणासाठी.
आता तुम्हाला असं वाटतंय का की भारतासाठी संविधान वेगळं आहे आणि कर्जतसाठी संविधान वेगळं आहे?
मला वाटतं कर्जत खालापूर हे जे पिक्चरमध्ये दाखवतो ना ते लोटिया पठाण हे मेरा गँग आहे, त्या टाईपचं इथं चाललेलं आहे. तू लोटिया पठाण असेल तर आम्ही बी अनिल कपूर आहोत, तुला दाखवून देऊ.
तुम्ही पाहिलेलं आहात की डी वाय एस पी आणि स्थानिक आमदार यांच्यावरती भीमराज सेनेचे राजूभाऊ दाटे आणि जे वकिलांच्या मिसेस आहेत त्यांचे त्यांचा जो रोष आहे तो स्थानिक आमदार आणि फक्त डी वाय एस पी यांच्यावरतीच आहे. यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करू. धन्यवाद. चालेल, नक्की तुमच्या मागण्या काय आणि त्याने तुम्ही कोणत्या प्रकारे सपोर्ट करणार आहात?
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, हे कर्जत तालुका हे आहे, हे महेंद्र थोरवे यांचा इथे हुकुमशाही आहे, दादागिरी चालते. आणि हा महेंद्र थोरवे हा एकनाथ शिंदे गटाचा आहे, शिवसेनेचा आमदार आहे. आणि शिवसेनेचे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि एकनाथ शिंदेचं टार्गेट आहे लाडकी बहीण. आता तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांना विचारायचं आहे की बौद्ध महिला हा तुमच्या लाडक्या बहीण नाही आहेत का? त्यांना तुम्ही लाडकी बहीण मानत नाहीये का? म्हणजे इतर तुमच्या बहिणी आहेत आणि बौद्ध महिला तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? हा माझा प्रश्न पहिला तुम्हाला आहे. आणि हे जे धरणे आंदोलन आहे हे फक्त आमच्या आरडे वकिलांसाठी नाहीये, तर आमच्यावरती जो अन्याय होतो, आमच्यावरती जो अत्याचार होतो, बौद्ध समाजावरती जिथे जिथे प्रत्येक गावागावामध्ये जो अत्याचार होतोय, मग ते बाबासाहेबांची गाणी लावली म्हणून खून केला जातो, लग्नामध्ये वरात काढली म्हणून आमच्या पोरांना मारलं जातं, नंतर हॉस्टेलमध्ये म्हणजे काही सुखसोयी मागितल्या किंवा आंदोलन केलं तरी आमच्या पोरांना मारला जातो. मग आम्ही न्याय कोणाला मागायचा? न्यायासाठी आम्ही बसलेलो आहोत. आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे जर दाखल केले तर त्या ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल केल्यानंतर त्याच्या विरुद्ध मनुवादी काही लोक जे तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, तीनशे सहा, तीनशे शहात्तर असे गुन्हे दाखल आंबेडकरीवादी लोकांवरती करतात. मग हे कुठेतरी चुकीचं नाहीये का? म्हणजे आमचं जे स्वाभिमान आहे, जे आमचा अधिकार आहे आणि आम्हाला जो हक्क आहे आमचा, तो तुम्ही कुठेतरी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला जातोय, म्हणून आमचा हा लढा आहे.
आणि जे आरडे वकील आहेत ह्या ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाख म्हणजे लढत असतात गोरगरिबांसाठी, तर त्याच्या विरुद्ध त्या मनुवाद्यांनी सव्वीस तीनशे चोवीस आणि तीनशे सव्वीस गुन्हा दाखल केला. त्याच्याबरोबर ठीक आहे, आरडे वकिलांबरोबर तुम्ही कारवाई केली, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, पण त्यांच्या फॅमिलीचा काय त्याचा दोष आहे? त्यांची वाईफ, लहान मुलगाचा काय दोष आहे? त्या बायकोच्या वरती पण तुम्ही तीनशे सव्वीसचा गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे ही एकनाथ शिंदेच्या जे आमदार आहेत यांना थोडं पण बहीण म्हणून तिची थोडी पण दयामया नाही आली का? तिचा काय दोष आहे की तिने ती त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे? आज ती लहान मुलाला घेऊन तीन दिवस झालं धरणे आंदोलन करत आहे पाण्या पावसाची. आणि इथे मनुवादी जे सरकार आहे डीवायएसपी हे महेंद्र थोरवेच्या इशाऱ्यावर नसणार आहे. यांनी तीन दिवस एवढी कोंडी केलेली आहे आंदोलनाची, साधं वॉशरूमला लेडीजला जायला सुद्धा यांनी दिलेलं नाहीये. गेट रात्रीचे लॉक करून ठेवतात. आणि आम्ही का बोललो की वृद्ध महिला आहेत आमच्या बरोबर आंदोलनाला बसलेल्या, त्या महिलांना आम्ही फक्त सांगितलं की आम्हाला वॉशरूमला जायचं आहे, तर पोलीसवाले बोलतात की गेट उघडायला आम्हाला परमिशन नाही, वॉशरूमला जायला जाऊन द्यायला आम्हाला वरतून परमिशन नाही. आता मोठमोठ्या हॉटेलमध्ये, सरकारी शासनालयामध्ये लेडीजला वॉशरूम जायला कुठे बंदी आहे? ती हे सरकारी शासनालयामध्ये बंदी केलेली आहे. आणि हे सरकारी शासनालय फक्त डीवायएसपीच्या घरचं नाहीये, हे सरकारी शासनालय शासनालय आहे, त्याचा मेंटेनन्स जीएसटी हे गोरगरिबांच्या आमच्या खिशातून जातं, त्यांचे पगार सुद्धा आमच्या खिशातून जातात. मग ते आमच्या सेवेसाठी पाहिजेत ना, तर ते फक्त आमदार आणि मंत्र्यांच्या सेवेसाठी आहेत, गोरगरिबांच्या सेवेसाठी नाहीयेत.
आपल्याबरोबर भीमराज सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र कांबळे साहेब आहेत, त्यांशी बोलून घेऊ. काय सांगाल, काय नक्की तुमच्या भूमिका आहे, काय करताय?
प्रथम सर्वांना जय भीम आणि पत्रकारांचा पण मी पत्रकारांचा पण आभार करतो नंतर. आज हा तिसरा दिवस आहे आम्हाला. आर डी वकील साहेबांवरती तीनशे सव्वीस हा गुन्हा खोटा गुन्हा दाखल केला आहे. आर डी साहेबांच्या पत्नीवरती तीनशे सव्वीस हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. खोटा गुन्हा जो Matheran police station, Neral police station जो आहे त्या नेरळ पोलीस स्टेशनमध्ये तिथला आमदार महेंद्र थोरवे यांच्या सांगण्यावरनं केलेला आहे. आमची एक मागणी होती, आमच्या दहा मागण्या घेऊन आम्ही इथं आले होतो डी वाय एस पीच्या कार्यालयासमोर. त्यातली एक मागणी आम्हाला अशी पाहिजे होती की C C T V camera जो आहे तर तो आम्हाला फुटेज द्यावा, त्या आधारित आम्ही कोर्टात सादर करून आमचे जे वकील आहेत, हक्कासाठी भांडणारे जे वकील आहेत त्यांना निर्दोष मुक्त करू. परंतु काल आमच्याबरोबर डी वाय एस पी साहेबांची चर्चा झाली. डी वाय एस पी आम्हाला बोलले तर मी तर कट्टर जय भीमवाला आहे, मी तर बौद्ध आहे, मला चांगला समजतो ही चळवळ काय आणि तुम्ही चळवळ केलीच पाहिजे. परंतु त्याही C C C T V जो फुटेज आहे तो देण्यास आम्हाला नाकारला आहे. त्याही सरळ सांगितलं की मी देऊ शकत नाही. जेव्हा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे राजूभाऊ ताटे यांनी सांगितलेलं आहे, साहेब मी अनेक ठिकाणातून पोलीस स्टेशनमधून C C T V footage घेतलेला आहे आणि तुम्हाला द्यायला कुठली हरकत नाही, परंतु त्याही साफ नकार दिला आहे. नकार याच्यासाठी दिला असावा तर त्यांना आमदाराचा दबाव आला असेल, कारण का जरी ते I S अधिकारी असले तरी त्यांना इथल्या स्थानिक आमदाराची, सत्ताधारी आमदारांची भीतीच असतात. जर यांचं आपण ऐकलं नाही तर आपल्याला कुठल्या तरी कोपऱ्यात नेऊन ठेवतील आणि जेणेकरून त्यांची बाजू घेतली तर मी इथं सेफमध्ये राहीन अशी त्यांना जर भीती वाटत असेल, त्यामुळे ते दिला नसेल तर तरी त्यांना सुद्धा आमची शुभेच्छा आहे की तुम्ही तुमची नोकरी वाचवा. पण अॅट्रॉसिटी गुन्हा जर दाखल झाल्यानंतर जर आमच्यावरती गुन्हे दाखल करत असाल तर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला हे मेन जी लढ तलवार आहे ती तलवार तुम्ही मोडण्याचं काम करता आणि तुमच्याकडनं न्याय भेटणार नाही इथं अपेक्षा आम्ही कालच घेतली का तुमच्याकडनं अपेक्षा भेटणार नाही. म्हणून भीमराज सेना हे दोन दिवसांनी आझाद मैदानावरती आमचा हक्क मागण्यासाठी आम्ही बसणार आहोत. तर मी सर्व भीम सैनिकांना सांगतो का ही लढाई अॅट्रॉसिटी गुन्ह्याची आहे, उद्या तुमच्यावरती हा अन्याय व्हायला नको म्हणून तुम्ही पण त्याच्यात सामील व्हा. राहिली दुसरी गोष्ट, आमदार असो, नगरसेवक असो, खासदार असो, मंत्री असो, यांना फक्त आपली बौद्धांची मतं चालतात, परंतु बौद्धावरती अन्याय झाल्यानंतर बौद्धांनी पोलीस स्टेशनला जावा नाही, अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करून घ्यावा नाही, त्यासाठी आपल्याला कसे ते पाठीमागं खेचण्याचं काम करतात ते आपण आता नेहमी बघतोच. ह्याच्यानंतर काय होतंय, आमच्या अनेक संघटना आहेत, अनेक पक्ष आहेत, मग काही बांडगुले पक्षामध्ये बाबासाहेबांच्या चळवळीत काम करतात आणि मग त्यांना आमदारांचे फोन येतात, बाबा तुला जादू देतो, तुमच्या माणसाच्या विरोधात बोल, तुमच्या माणसाच्या ह्याच्यात बोल, तुला मी नगरसेवकचं तिकीट देईन, तुझ्या बायकोला पंचायत समितीचं तिकीट देईन, अशी एक अपेक्षा देतात आणि रात्रीची या तांगड्या बिंगड्या खाण्यासाठी थोडासा पाकिट देतात आणि ती लोक आपल्या विरोधात, आपलाच समाज आपल्या विरोधात उठतात आणि ह्यांना मस्तपैकी एका बाजूला बसवतात. तर मी अशा या भीम सैनिकांना सांगेन, तुम्ही भीम सैनिक नक्की असाल पण तुम्ही आंबेडकरवादी होऊ शकत नाही. तुम्ही या इथल्या स्थानिक आमदाराचे दलाल आहेत, त्याचा त्याची चांगली घोषणा करून आपल्या समाजांना फसवण्याचं काम करता आणि त्याच्या पैशावरती तुमचे चांगले पांढरे कपडे, V I P boot, V I P goggle, V I P chain हे सर्व तुम्ही जर त्याचे पैसे घेऊन जर घालत असाल तर एक लक्षात ठेवा, ह्यो जो आमदार जो आहे हा बाबासाहेबाच्या संविधानाने आमदार झालेला आहे. आज जर बाबासाहेबांनी संविधान दिला नसता तर आमदार काय, तर याला या पोलीस स्टेशनला झाडू मारायला सुद्धा यांनी कुणी ठेवला नसता. आणि बाबासाहेबांना तुम्ही विसरून जमणार नाही. आणि तुम्ही जर बाबासाहेबांचा संविधान जर पुसण्याचं काम करत असाल तर आम्ही बाबासाहेबांच्या अवलाद आहे, मेलो तरी चालेल पण जय भीम बोलून तुमच्यावरती गदा आणणार हे मात्र नक्की.